maharashtra सरकारने जाहीर केलेल्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत गरीब कुटुंबातील महिलांना दरमहा पंधराशे रुपये मिळणार असून ते थेट त्यांच्या खात्यात जमा करण्यात येणार आहे. राज्यभरातून लाखो महिला अर्ज नोंदणी करण्यासाठी कार्यालयाबाहेर रांगा लावून अर्ज भरताना दिसून येत आहे. त्या अनुषंगाने अंबरनाथ पूर्व बी केबिन रोड येथील भारतीय जनता पार्टी जनसंपर्क कार्यालयात शेकडो महिलांची या योजनेचा लाभ घेण्यासाठी झुंबड गर्दी पाहायला मिळाली. या योजनेस पात्र महिलांना भेट कुपन दिले जात आहे. या सर्व पात्र महिलांना रक्षाबंधन निमित्त अठरा ऑगस्ट रोजी साडी भेट दिली जाणार असल्याचे भाजप प्रदेश सरचिटणीस तथा अंबरनाथ विधानसभा निवडणूक प्रमुख गुलाबराव करंजुले पाटील यांनी महिलांना कुपन वाटप करताना सांगितले.
maharashtra शासनाने लाडकी बहीण योजना, लाडकी बहीण ही योजना जाहीर केलेली आहे. ज्या काही भगिनी आहेत आज त्यांच्यासाठी maharashtra शासनाकडनं पंधराशे रुपये दरमहा त्यांना त्यांच्या अकाउंटमध्ये जमा होणार आहे आणि अकाउंटमध्ये जमा होणार आहे तर अठरा तारखेला रक्षाबंधनाच्या दिवशी या योजनेमध्ये ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरलेले आहेत त्यांना भारतीय जनता पार्टी पक्षातर्फे गुलाबराव करंजुले प्रतिष्ठान रोज फाउंडेशन यांच्यातर्फे साडी वाटप करण्यात येणार आहे. ज्या ज्या भगिनींनी या ठिकाणी फॉर्म भरलेत त्यांना रक्षाबंधनाच्या निमित्ताने साडी दिली जाणार आहे.
शिंदे फडणवीस सरकार यांनी जी लाडकी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना जी राबवण्यात आलेली आहे ती लाडकी बहीण योजना गुलाबराव करंजुले पाटील प्रतिष्ठान यांच्या मार्फत मोठ्या प्रमाणावर इथे बी कॅबिन रोडला मोठ्या प्रमाणावर मुख्य कार्यालय बीजेपीचं आहे तिथे राबवण्यात येत आहे. पण प्रत्येक जी महिला ह्या लाडकी बहीण योजनेस पात्र होईल त्या भगिनीस अठरा तारखेला गुलाबराव करंजुले पाटील प्रतिष्ठान यांच्यातर्फे प्रत्येक भगिनीस रक्षाबंधनची गिफ्ट ही साडी दिली जाणार आहे. आणि खरंच शिंदे फडणवीस सरकारचे एवढे आभार आमच्या महिला भगिनी मानतायत की आम्हाला रक्षाबंधनचं गिफ्ट हे पहिले दोन हप्ते आम्हाला रक्षाबंधनच्या अगोदरच या भगिनींना येणार आहेत. म्हणून या भगिनी भगिनी खूप अभिनंदन करतात या योजनेचं. म्हणून ह्या सगळ्या आलेल्या इथल्या भगिनींकडून मी शिंदे फडणवीस सरकारांचं खूप अभिनंदन करते.
या योजनेस पात्र महिलांना भारतीय जनता पार्टी गुलाबराव करंजुले पाटील प्रतिष्ठान आणि रोज फाउंडेशनच्या वतीने अठरा ऑगस्ट रोजी रक्षाबंधन निमित्त साडी भेट देऊन सन्मान करण्यात येणार आहे. तरी शहरातील महिलांनी या योजनेचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा. या योजनेचा नोंदणी अर्ज भरण्यासाठी भारतीय जनता पार्टी जनसंपर्क कार्यालय अंबरनाथ पूर्व, छत्रपती शिवाजी महाराज चौक, बी केबिन रोड येथे संपर्क साधावा, असे आवाहन भाजप कल्याण जिल्हा सरचिटणीस अभिजित करंजुले पाटील यांनी केले आहे.
मुख्यमंत्री की तरफ से गुलाबराव करंजुले लाडकी बहना स्टार्ट किया, लाडकी बहना योजना स्टार्ट किया गया है। गुलाबराव करंजुले के ऑफिस, गुलाबराव करंजुले एंड रोज फाउंडेशन के ऑफिस में यह फॉर्म फिल किया जा रहा है. जो जो यहाँ पर फॉर्म फिल करेगा उनको साड़ी अ, मिलेगा रक्षाबंधन के दिन. और ऐसी योजनाएं हमारे मुख्यमंत्री लेडीज के बेनिफिट के लिए और लाए और लेडीज को प्रोग्रेस करने के लिए आगे बढ़ाए.
आज राज्यभरामध्ये मला माझी लाडकी बहीण योजना सगळ्या महाराष्ट्रभर प्रसिद्ध आहे आणि फॉर्म भरणं चालू आहे. तसंच आज अंबरनाथमध्ये गुलाबराव पाटील करंजुले यांच्या मार्फत आज इथे लाडली बहीण योजनेचे फॉर्म भरणं चालू आहे आणि ज्या कोणी लाडली बहिणींनी फॉर्म भरलेले आहेत त्यांच्यासाठी गुलाबराव पाटील प्रतिष्ठानतर्फे महिलांना साडी वाटप इथे ठेवलेलं आहे. बोलले आता बरोबर? अभिजित सर, गुलाबराव करंजुले पाटील सर यांचे खरंच आणि रोजलिन मॅडम यांचे आम्ही खूप खूप आभार मानते.
राज्य सरकार के तरफ से जो लाडकी बहन योजना शुरू की गई थी, वो यहाँ अंबरनाथ में पार्थभूमि पर करंजुले सर, अभिजीत सर, विश्वजीत सर और रोज फाउंडेशन के तरफ से यहाँ पर भरा जा रहा है, जहाँ कि बहुत लोग उसे अ, सहभागी हो रहे हैं. तो इस ये फॉर्म भरने के बाद अठारह तारीख को करंजुले सर, विश्वजीत सर और अभिजीत सर, इन्होंने रक्षाबंधन का गिफ्ट देने के लिए साड़ी ये किया है. तो जो जो यहाँ पे भरेंगे फॉर्म, उनको सबको अठारह तारीख को साड़ी मिलेगा. वो एक रक्षाबंधन का गिफ्ट होगा. उसके लिए सबको धन्यवाद है. करंजुले सर, अभिजीत सर और विश्वजीत सर का मैं तहे दिल से धन्यवाद करती हूँ.